पंचायत समिती भातकुली अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा कोलटेक येथे सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत असलेले शैलेंद्र समाधान दहातोंडे यांच्या स्वलिखित द्वितीय पुस्तक आनंदाचे झाड या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा 16 ऑक्टोबर रोजी थाटात संपन्न झाला. अमरावती जिल्हा परिषदेचे अध्यक्ष तथा अमरावती मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष व विद्यमान संचालक अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख यांच्या शुभ हस्ते हा प्रकाशनाचा सोहळा पार पडला. आनंदाचे झाड या पुस्तकामध्ये शैक्षणिक, सामाजिक, सध्याच्या कोविड परिस्थितीला अनुसरून असे एकूण 25 लेखांचा संग्रह असून या पुस्तकाला लेफ्टनंट कर्नल लक्ष्मण गाले यांची प्रस्तावना लाभली आहे. या प्रकाशन सोहळ्याला लेफ्टनंट कर्नल लक्ष्मण गाले, सामाजिक कार्यकर्ते गजानन कासमपुरे, आदर्श शिक्षक विनोद गुडदे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वाघमारे, प्रकाश कळमखेडे, अजय घावट, समाधान दहातोंडे, माजी उपसभापती पंचायत समिती भातकुली व शैलेंद्र दहातोंडे, प्रतीक कळमखेडे आदी उपस्थित होते. सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, भातकुली.